लोकक्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीगोंदा येथे संत शेख महंमद महाराज यात्रेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. जातीत उभा राहिलेला उद्वेष मिटवता येत नाही, पण shaikh mahammad maharaj यांनी धर्मातल्या अडचणी समजून संपूर्ण विश्वास बंधुत्वाची जी प्रेरणा दिली, त्यांनी विश्व बंधुत्वतेचे जे कार्य केले आहे ते पाहण्यासाठी श्रीगोंदा येथे यावे लागेल. या ठिकाणचा हा उत्सव म्हणजे संपूर्ण विश्वाला वसुधैव कुटुंबकम असा बोध देणारा उत्सव असल्याने तो पाहायचा आणि शिकायचा असेल तर श्रीगोंद्यातच यावे लागेल, असे प्रतिपादन श्री संत शेख महंमद महाराज यात्रा उत्सवनिमित्त सुरू असलेल्या भव्य तुकाराम गाथा, योग संग्राम ग्रंथपारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्त आपल्या कीर्तनरूपी सेवे दरम्यान ह.ब.प. जगन्नाथ महाराज पाटील यांनी केले.
मी मगाशी कीर्तनात उल्लेख केला की आज जातीत उभा राहिलेला विद्वेष मिटवता येत नाही, पण शेख महंमद महाराजांनी धर्मातल्या अडचणी संपवून संपूर्ण विश्वाला बंधुत्वाची जी प्रेरणा दिली, ते जे विश्वबंधुत्वाच्या भावना पोचवण्याचं जे कार्य आहे ते बघायला तुम्हाला श्रीगोंद्यात यावं लागेल. आणि श्रीगोंद्याचा हा उत्सव म्हणजे संपूर्ण विश्वाला वसुधैव कुटुंबकम हा बोध देणारा उत्सव आहे, म्हणून इथे सर्वांनी आलं पाहिजे. आज विश्वभर जी अशांतता आणि ताणतणाव आहेत त्या सगळ्या कारणाची पाळंमुळं ही भेदात दडलेली आहेत. आणि आमच्या संतांनी भेदाभेद भ्रम अमंगळ म्हटलंय. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, ही प्रमाणं बोलली जातात, परंतु याचं प्रत्यक्ष दर्शन करायला जगातल्या कोणत्याही माणसाला श्रीगोंद्यातच यावं लागेल, जिथं विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म याची प्रत्यक्ष अनुभूती आहे.
येत्या 10 मार्च रोजी संत शेख महंमद महाराजांची यात्रा पार पडत आहे. यात्रा उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तनाचे आयोजन केले जाते. काल रात्री तालुक्यातील अनेक भाविक भक्तांनी कीर्तनाचा आस्वाद घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. 11 वाजता कीर्तनरूपी सेवा झाल्यानंतर सर्वांनी हातात मेणबत्ती पेटवून दीपोत्सव साजरा करत.
श्री गणेशाय नमः. ॐ नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या. ॐ नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या. जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
तूची गणेश सकल मती प्रकाश आत्मके देवे येणे भाग्यज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान हे.
यावेळी सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. ढोल ताशांच्या गजरात महम्मद महाराजांच्या समाधीला चंदनलेपाचा कार्यक्रम झाला. अनेक भाविक भक्तांनी यावेळी दर्शनासाठी मंदिरांमध्ये मोठी गर्दी केली होती. संत शेख महंमद महाराज की जय या घोषणेने संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. आज रोजी काल्याच्या कीर्तनाने कीर्तनरूपी सेवेची सांगता होते व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी कीर्तनरूपी कार्यक्रमात सहभाग घेत यात्रेनिमित्त भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या व आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर यात्रा कमिटीचे अध्यक्ष गोपाळराव मोटे पाटील यांनी यात्रा उत्सवासंदर्भात माहिती दिली.
श्रीगोंद्याच्या इथे गेले 7 दिवस झाले हा नामसप्ताह चालू आहे, अन्नदान चालू आहे, भजन कीर्तन प्रवचन 7 दिवस चालू. उद्या सांगत आहे कीर्तन चांगलं होणार आहे, अन्नदान होणार आहे. आपण सगळ्यांनी यावं, यारे यारे लहान करून सगळ्यांसाठी मुक्त असं दरवाजा आहे, आपण यावं अशी आपल्याला खास करून आपल्या मार्फत विनंती. प्रत्येकाला मनापासून यात्रा उत्सवाच्या शुभेच्छा.
श्रीगोंदा पंचकृषीचं ग्रामदैवत महान विभूती श्री संत शेख महंमद महाराज, तुकाराम महाराज समकालीन संत. श्रीगोंदा शहरामध्ये त्या काळामध्ये 4 संत समकालीन, प्रल्हाद महाराज महापुरुष, shekh mohammad maharaj, रावळ महाराज, गोदड महाराज आणि थोड्याशा प्रकारने आता आमच्या महाराजांचा उल्लेख केला ते कृष्णानंद महाराज चेनी आणि त्यांचे शिष्य हे कोकणातून नारायण महाराज नाचणे आणि आता ज्यांचं 92ला महानिर्वाण झालं ते आमचे तात्या महाराज महापुरुष. एवढी मोठी संतांची मांदियाळ श्रीगोंदा शहरात आहे. आणि काही काळापूर्वी श्रीगोंद्याच्या यात्रा नव्हती, मग त्यावेळेस गावचं एक प्रमुख म्हणून मुलकी पाटील, जागीरदार कुलकर्णी असे एक पाटलांची एक पंच कमिटी असायची आणि त्यांचा कुठेतरी यात्रेत कोणी उल्लेख केल्यामुळे श्रीगोंद्यात यात्रा भरायचं गावाचं ठरलं. आणि त्या काळामध्ये गावात अनेक देवदेवतांचे मंदिर असताना, बाकी संत हिंदू समाजाचे असताना, परंतु त्यांनी यात्रा शेख मोहम्मदांचीच का भरवली? तर शेख मोहम्मद महाराज हे मुस्लिम कुळीत जन्माला येऊन सुद्धा मुलानी कुळात त्यांनी भागवत धर्माचा स्वीकार केला, वारकरी समाज आणि भजन प्रवचन त्यांनी महाराजांनी संजीवन समाधी. मग त्या काळातील सुद्धा 200-250 पूर्वीची लोक किती ब्रॉड माइंडेड होती याचा आपण विचार केला पाहिजे. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक कुठेतरी सर्व बहुजन समाज ऐक्य साधायचं म्हणून शेख मोहम्मद महाराजांची यात्रा आमोलिकी एकादशी फाल्गुन महिन्यात फाल्गुन शुद्ध आमोलिकी एकादशीला भरवली जाते. आमोलिकी एकादशीला सकाळी 11 ब्रह्म साक्षीनं पाटलांना पूजेला बसून रघुनाथ अभिषेक महाराजांच्या पादुकावरती केला जातो. तिथून यात्रेला खरी सुरुवात होते. मग दिवसभर माणसं दर्शनाला येतात. संध्याकाळी रात्री 10:30-11 टायमाला महाराजांच्या ग्रंथ पालखीमध्ये ठेवून सगळी मानकरी मंडळी होतो, छबिना निघाला जातो. तो संपूर्ण गावभर जे समकालीन संतांचे 4 मठ आहेत, प्रल्हाद महाराजांचा मठ आहे, रावळ महाराजांचा मठ आहे, गोंधळ, त्याला भेट देऊन पहाटे त्या छबिनाचं असं विसर्जन होतं. दुसऱ्या दिवशी द्वादशी म्हणजे त्या दिवशी दिवसभर दर्शनाचा कार्यक्रम होतो. दुपारी 3 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत कुस्त्यांचा जंगी आखाडा यात्रा कमिटीवर भरवला जातो आणि रात्री 11 वाजता उत्तर पूजा होऊन या कार्यक्रमाची सांगता होते.